महाराष्ट्राच्या शेतीला नवसंजीवनी देणारा एक मोठा प्रकल्प सध्या तयार होतोय. त्याचं नाव आहे magnet दोन पूर्णांक झिरो, म्हणजेच Maharashtra Agribusiness Network Project. आणि विशेष म्हणजे हा प्रकल्प पुढील सहा वर्ष राज्यभर राबवला जाणार आहे. हा प्रकल्प नक्की काय आहे, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. हो, तुम्ही अजूनही समजा जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. magnet दोन पूर्णांक झिरो अर्थात magnet two point zero या प्रकल्पासाठी तब्बल एकवीसशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. यामधून फक्त शेतकऱ्यांना फायदा होणार नाहीये, तर शेतीशी संबंधित संपूर्ण व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, महिला बचत गट आणि फळभाजी उत्पादक संघटनांचाही थेट लाभ होणार आहे. शेतीमध्ये एक मोठी अडचण आहे, उत्पादन तर चांगलं घेतलं जातं पण मार्केटपर्यंत पोहोचण्यामध्ये अडथळे येतात. तुम्हाला देखील येतात ना? शेतीमाल वेळेत विकला जात नाही आणि त्यासाठी साठवणूक, प्रक्रिया याची सोय नसते. हे सगळं या कारणामुळे होतं आणि त्यामुळे तुमचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. फळभाज्यांमध्ये तर तीस ते चाळीस टक्के उत्पादन वाया जातं. या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन magnet दोन पूर्णांक झिरो प्रकल्पाची रचना करण्यात आली आहे. या प्रकल्पात खास लक्ष एफ पी ओस ला दिलं आहे. का का त्यांना दिलं जातं? म्हणजेच शेतकरी उत्पादक कंपन्या या एफ पी ओसच्या प्रशिक्षित केलं जाणार आहे. त्यांना आर्थिक मदत देखील या माध्यमातून दिली जाणार आहे आणि त्यांना थेट मोठ्या बाजारपेठेपर्यंत पोहोचता यावं यासाठी लॉजिस्टिक, कोल्ड स्टोरेज आणि प्रोसेसिंग यंत्रणा देखील निर्माण केल्या जाणार आहेत. यामुळे फळभाजी, दूध, डाळिंब, संत्रा, स्ट्रॉबेरी अशा अनेक हाय व्हॅल्यू शेतीमालाचं योग्य मूल्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी महाराष्ट्र सरकार आणि आशियाई विकास बँक अर्थात ए डी बी यांचा संयुक्त निधी देखील दिला जाणार आहे. यातील सत्तर टक्के रक्कम ए डी बी कडून आणि उर्वरित तीस टक्के राज्य सरकारकडून खर्च केला जाणार आहे. हा प्रकल्प मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सुरू राहणार असून राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये तो अंमलात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला नेतृत्व असलेल्या एफ पी ओजना या प्रकल्पात विशेष प्राधान्य दिले जात आहे. काही ठिकाणी तर महिला एफ पी ओसनी सध्या कमी गुंतवणुकीत हजारो टक्क्यांनी उत्पादनात वाढ केली आहे. आता यामध्ये नेमकं ट्रेनिंग, मार्केटिंग व्हॅल्यू ॲडिशन आणि त्यासोबतच शेतीपूरक व्यवसायांना चालना दिली जात आहे. या प्रकल्पामध्ये फक्त प्रशिक्षणच नाही तर प्रत्यक्ष pack houses, cold storage, drying units, value chain सुविधा उभारण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल टिकवून ठेवता येईल, त्यात प्रक्रिया करता येईल आणि तो चांगल्या भावात विकता येईल. या सगळ्याचा थेट फायदा शेतकऱ्याच्या खिशाला होईल. सध्या आपण पाहतो की अनेक शेतकरी उत्पादन चांगलं घेतात पण त्यांना योग्य बाजारभाव मिळत नाही. त्यामुळे आता magnet दोन पूर्णांक झिरोच्या माध्यमातून शेतकरी ते बाजार असा थेट दुवा तयार होणार आहे.
कृषी क्षेत्राला हे एक मोठं बळकटीकरण ठरेल. अन्न प्रक्रिया उद्योग, निर्यात आणि थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचे मार्ग खुले होतील. शेवटी एवढंच की magnet दोन पूर्णांक झिरो हा प्रकल्प म्हणजे केवळ योजना नाही, तर शेतीला उद्योगाशी जोडणारा पूल आहे, ज्याने महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य, नवसंजीवनी आणि विकास निश्चितच येणार आहे. तुमच्या भागातही हा प्रकल्प राबवला जातोय. तुमचा अनुभव काय आहे आणि तुम्ही या योजनेअंतर्गत काही प्रशिक्षण घेतलं आहे का, हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.